सुकुमार याचे करकमळ शीतळ न जागती चरणरळ टवटवीत नेत्रयुगळ लक्ष्मण विकळ नाही रामा.
कमळ मामा ऐक म्हणले महाराज, मरणाच्या अवस्थे म्हणले मेलेल्या माणसाचे पाय म्हणले शीतळ म्हणले गाठव लागत असतात, याचे म्हणजे डोळे टवटवीत आहेत, काहीच म्हणले याचं चिन्ह पलटलेले नाही रामा. असा म्हणले सावध म्हणले लक्ष्मण आहे, असा म्हणले राम ऐकू लागला. सुषेण बोलायला
प्राणहीन पै शरीर याचे न देखो साचार सावधान याची गात्रे अक्र शेषावतार हा होये.
चार आय म्हणले तुला माहित आहे काय म्हणले हे कोण आहे काय म्हणले शेषाचा अवतार आहे म्हणले महाराज. सगळं म्हणले याचे शरीर म्हणले महाराज टवटवीत म्हणले महाराज, याचा प्राण गेला नाही, काहीच गेला नाही. असा म्हणले सावध म्हणले शेषाचा अवतार आहे, असा म्हणले रामप्रभूला हा म्हणले सुषेण बोलाले.
सावध एके रघुनंदना अरी गरजे सैन्य प्रचन्ना रक्षस कुळ्या भंजना बंधु तत्व भय नाही.
पंचानना भय नाही. ऐक म्हणले महाराज, या म्हणले बंधूला म्हणले भयच नाही म्हणले महाराज. सावध म्हणले पंचानना शिवासारखा म्हणले हा राम म्हणले कोण लक्ष्मण आहे, असे राम ऐकू लागले. सुशील सांगू लागले.
शक्ती भेदे लक्ष्मण पडला असता ही जाण सर्वता नाही विसज्ञते ही चिन्ह अवधारी.
हो अवधारी ऐक म्हणले रामा, या म्हणले लक्ष्मण रावणाचा जरी म्हणले शक्ती जरी हल्ली असेल मात्र म्हणले याला शक्तीचा भेद म्हणले काहीच वर फणकी लागलेली आहे. आणि म्हणले ब्रह्मदेवान म्हणले ती येता होती, ती म्हणले आपल्या रामानं म्हणले येता बंद करून टाकलेली, जेवढी ब्रह्मदेवाची शक्ती होती तेवढीच म्हणले राखलेली आहे. असा म्हणले सावध आहे म्हणले मग कोण लक्ष्मण रामा, असा म्हणले इकडे नाही.
तरी जरी दिसता आहे विकळ तरी पाटत असे प्रबळ धुकधुकीत नेत्र कमळ आळोमाळ दिसत आहे.
वा असो आहे जरी म्हणले महाराज याचे नेत्र कमळ म्हणले धुगधुगीत जरी दिसत असले तरी म्हणले महाराज धुगधुगीत नाही रामा, सावध आहे म्हणले महाराज लक्ष्मण, असा रामाला सुषेण सांगायला.
सर्वता याशी भय नाही हे मी जाणतसे पाही प्रतिज्ञा करीतो तुझी पायी भय नाही लक्ष्मणा.
ते पाही लक्ष्मणा ऐक म्हणले रामा, तुझ्या पायी पायाची शपथ घालून म्हणले सांगतो, ऐक म्हणले या लक्ष्मणाला भय नाही, याला म्हणले मरण नाही, शक्ती जरी लागले असले तर पाठबळ म्हणले याचे बंधू म्हणले महाराज रामप्रभू त्याचे भावत, त्या म्हणले इतर ज्याचं नाव घेतोय त्याला मर देत नाही, आणि म्हणले बंधू मरत का रामा, असा म्हणले सुषेण सांगू लागला.
मी जाणतसे वैदिक प्रेम चिन्ह आवश्यक सौमित्रा भय नाही देख प्रतिज्ञा सुंठक वदतसे.
हो वदत असे ऐक प्रतिका सुंटक वदत असे. मी म्हणले महाराज वैदिक डॉक्टर आहे म्हणले महाराज, आताच्या डॉक्टर वाणी नाही म्हणले, वैदिक डॉक्टर म्हणले मी मरणाचे चिन्ह मला कळतात म्हणले या लक्ष्मणाला भयच नाही रामा, असा म्हणले सुषेण सांगू लागला.
शक्ती भेदली हृदया संधी त्याशी उपाय एक कृपानिधी एक वेळा आणोनी दिव्य औषधी बंधू स्मृती वाचवी.
हो वाचावी ऐक म्हणले आता सुषेण महाराज सांगू लागला. काय सांगा म्हणले रामा, एक म्हणले औषध आण म्हणले, मी जी बुद्धी सांगालो ते म्हणले एक वेळ कर काय कर औषधाला म्हणले पाठवा, कोणाला पाठवा, काय पाठवा, म्हणून आता मला मी सांगतो तुम्ही ऐका रामा, औषध घेऊन या असं म्हणून कोणाला रामप्रभूला कोण सुसेन बोलू लागला.
मनशी औषधी येते कैसेन त्या उपायाशी सांगेन. एक वेळा प्रार्थना वायुनंदन औषधी जाण आणावया.
सुसेन म्हणू लागले ऐक म्हणले रामा, मग म्हणले औषध कुठलं काय कुठून आणायचंय काय हे म्हणले ऐक म्हणले महाराज एक वेळेस काय कर म्हणले वायुनंदन म्हणले हनुमंतराया, हनुमंतरायाला म्हणले बोलो, बोलिल्याच्या नंतर म्हणले औषधाला त्याला पाठव, काम करायचं माणूस करायसारखा असा तरच म्हणले औषध आणा का तिकडेच भजे खात बसा. माय बाबाला बुखार आली हा दुखणं आलंय आणि आणले तिकडे रगडा आणि भजे आणायले आणि रगडा आले तसे नाही म्हणले महाराज. आमचा हनुमंतराय म्हणले एक वेळ औषध आणून नक्कीच म्हणले रामा उठिल्याशिवाय राहणार नाही.
जव नवे सूर्योदयो तव औषधी आणावया पहाओ.
हो
उदया येता कश्यपतनयो कार्यवन्यो साधेना.
साधेना. मग ऐक म्हणले रामा त्या औषधाला जरी आणल्या तर म्हणले कसे तर म्हणजे सूर्य जर म्हणले रात्र संपली आणि सूर्य जर निघाला निघाला आणि ते म्हणले औषध जरी घेऊन आला आला तर म्हणले ते औषध उपयोग येणार नाही रामा असा म्हणले बजावून म्हणले कोण सुसेन या रामाला राम ऐकू लागले. म्हणले बोल लागला सुसेन काय म्हणू लागला
उद्या येता गवस्ती औषधी प्राप्त नव्हती आणि अनावार ब्रह्मशक्ती उर्मिळे उर्मिळापती न वाचे.
हो मग आता म्हणले जर म्हणले ते औषध म्हणले महाराज सूर्याचं किरण जर पडलं कसे तर सूर्य जर निघाला त्या ते म्हणले किरण्याचं औषध म्हणले त्या किरणा पडलं सूर्याचे किरण तर म्हणले ते औषधी उपयोग येणार नाहीत रामा, मोठं कारण आहे म्हणले महाराज. आणि जाते म्हणले रातोरात कोणाची ताकद आहे महाराज किती लाख बारा लाख चार हजार चाळीस कोस जातंय याचंय एवढ्या मध्ये कोणाची ताकद आहे कोण जात आहे म्हणून एक म्हणून म्हणून असं सुसेन रामा कोणाला सुसेन रामाला बोलू लागले. राम ऐकू लागले आणि काय म्हणू लागले
साधा वया या कार्याशी सामर्थ्य एका हनुमंताशी इतराशी गती कायशी लक्ष्मणाशी वाचवावया.
तासी वाचवावया. ऐक म्हणले रामा म्हणले एक म्हणले इतराची काहीच गती नाही म्हणले औषध कोण जाईल कोण आणील म्हणले एका हनुमंतातच सामर्थ्य आहे म्हणले महाराज, म्हणून एक गमन म्हणले मात्र जाईल औषध घेऊन येईल म्हणले लक्ष्मणाला उठिले राहणार नाही औषध आणून म्हणले असा सुसेन रामाला राम ऐकू लागला का आणि काय म्हणू लागला
इतके सांगुनी श्रीरामाशी सवेच सांगो हनुमंताशी आणि सौमित्रा वाचवण्याशी तूच होशी प्राणदाता.
या हनुमंतासी परांदाता. इतकं म्हणले रामाला सांगितलं. सांगितल्यानंतर सहज हनुमंतापाशी गेले, हनुमंतराला बोलिलं, बोलिल्यानंतर म्हणले सहज म्हणले ऐक म्हणले हनुमंता ऐक म्हणले या म्हणले महाराज लक्ष्मणाचा प्राण वाचणारा म्हणले तूच म्हणले जगामध्ये आहेस म्हणले हनुमंता असा म्हणले सुसेन हनुमंतराला बोल लागले.
जवळी बोलावणी वायुनंदन तूच सांगे सुषेण लक्ष्मण पडिला सुयज्ञ त्याशी जीवदान त्वा द्यावे.
नंदन सुसेन द्यावे. ऐक म्हणले महाराज, जवळ बोलून या हनुमंतरायाला जवळ बोलिलं, बोलिल्यानंतर दूत सांगू लागला. म्हणले ऐक म्हणले महाराज हनुमंता, तू आज जाऊन म्हणले औषध आणा आणि लक्ष्मणाला उठा, तू म्हणले लक्ष्मणाचा जीव जाता होशील असा मात्राला बोलू लागला.
वाचवाविल्या लक्ष्मणा रामाशी सुख समाधान सुख सुग्रीवा अंगदा जान सुख संपन्न वानर.
समाधान वानरा औषध आणून मात्र जर म्हणले लक्ष्मण उठला, उठल्याच्या नंतर रामाला सुख होईल, सगळ्या वानराला ऐकणाऱ्या मंडळीला सुख होईल आणि लक्ष्मणाला उठिताल असं म्हणले हनुमंतराया. हनुमंतराला सुसेन बोल लागला.
तू श्रीरामाचा निज भक्त तूच सौभाग्य श्री रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलत राम समर्थ सर्वदा.
वा हनुमंत सर्वदा. ऐक म्हणले तू म्हणले महाराज आमच्या म्हणे आठवड्याला म्हणले महाराज सोमवाराला म्हणले देवाला पाणी घालायचंय आणि म्हणले इतर म्हणले महाराज बाकीचा जमाना नाही, तू कसाच म्हणले मात्र रात्रंदिवस म्हणले रामाचं चिंतन करतो, त्याच्या अवघानं म्हणले महाराज सुख म्हणले महाराज सगळ्याला होईल म्हणले हनुमंतराय. औषध आणून लक्ष्मणाला उठल्यावर सुख झाल्यावर काय होईल?
तूच सर्वाभूती समसमान अखंडता रामानुसंधान द्रष्ट द्रष्टा आणि दर्शन रामचित गण देखशी.
हो ये ना देखसी. ऐक म्हणले महाराज, तू म्हणले आमच्या वाणी म्हणले नाही म्हणले महाराज, आठवण झालं एकदा म्हणले नाव घ्यायचं रामाचं, तसा म्हणले रात्रंदिवस म्हणले सुख संपन्न म्हणले महाराज तू कसाच म्हणले दर्शा दर्शे म्हणले बघणारा काय म्हणले महाराज, दर्शीला काय दिसतंय रामच म्हणले, वाचाला काय दिसतंय वाचाय म्हणले महाराज रामच म्हणती, मन सगळं म्हणले बुद्धी म्हणले सगळं देहच म्हणले राम झालेलं आहे मात्र तू, असं सुसेन मारुतीला बोल लागले.
सुग्रीव अंगद जांबुवंत नळ निळादी वानर समस्त तुझे आम्हा राम भक्त श्रीराम सेवित सर्वदा.
हो सर्वदा. ऐक म्हणले महाराज, नळ नीळ जांबवंत आम्ही म्हणले महाराज कोण होतो, हा पालक आहे वानेर म्हणले जंगलात राहणारे असे म्हणले महाराज. हा हनुमंतरा तुझ्या गाणं म्हणले महाराज मात्रा म्हणले रामाची म्हणले आम्हाला सेवा घडली, तुझ्या गाणंच म्हणले आम्ही किंकर म्हणले रामाचे झालोत असे म्हणले महाराज. बोलू लागले सुसेन नळ नीळ जांबवंत, मग काय म्हणू लागले?
तुझे नि आम्हा श्रीराम भेटी तुझे नि आम्हा श्रीराम गोष्टी तुझे नि राम देखी दृष्टी धन्य सृष्टी तुझे नि आम्ही.
हो तुझे आम्ही. ऐक म्हणले हनुमंतराव, तुझ्यानं म्हणले रामाची भेटी, मामानं म्हणले रामा रामाची कथा म्हणले महाराज ऐकायला कशामुळं हनुमंतराव तुझ्या अगणच म्हणले रामाची भेटी झाली, तुझ्या म्हणले रामाची सेवा मिळाली, तुझ्या अगणच म्हणले हनुमंतराव असा सुसेन बोल लागला.
तुझे नि वानर वनचर झाले श्रीराम सेवेचे किंकर तुझे नि राम भद्र दुस्तर झाला समग्र कोरडा.
रामाचे किंकर नर कोरडा. ऐक म्हणले महाराज, जन्म मरणाचा हा अवस्थे बुडत होतो मारुती, तुझ्या म्हणले सगळं म्हणले काय झालेलं आहे म्हणले आमचे जन्म मरणाचं खातं बंद झालेलं आहे हनुमंतराय, तुझ्यानंच रामाची भेटी झाली, रामाचे सेवक झालो, आम्ही म्हणले पाला खाय वानेर होतो.
जन्म मरणाचे आवृत्ती बुडत होतो मारुती, ते तुवा लावणी श्रीराम भक्ती वानर पंक्ती उद्धरिल्या.
ती बुडत तो मारुती ती उधरल्या. काय सांगा म्हणले महाराज हनुमंतराया, तुझ्या अगणच म्हणले आम्हाला रामाची भेटी झाली, तुझ्या अगणच रामाची भक्ती मिळाली, तुझ्या अगणच म्हणले महाराज जन्म मरणाच्या आवडती बुडत होतो मारुती. काय सांगा म्हणले आम्ही जन्मायचं मरायचं आणि पुन्हा म्हणले महाराज जन्माला यायचं, हेच म्हणले महाराज आमचा होता धंदा चालू होता, तुझ्यानं म्हणले माणसं जन्म मरणाचं खातं बंद झालं मारुती, असा म्हणले सुसेन बोल लागला.
हेची नवल सांगो किती तुवा उद्धरिली त्रिजगती, तुझे नि पापे उद्धरती पाप निर्मुक्ती तुझे नी.
जगती तुझ्याने सुसेन म्हणू लागले हनुमंतरायाला, काय सांगा म्हणले जरी पापी जरी मारुती असले तुझ्या जर दर्शनाला आले त्याचं म्हणले पाप नाहीसे होते तुझ्या गाणं म्हणले महाराज पाप नाहीसे होते तुझ्यानं म्हणले तिने जगामध्ये महाराज म्हणले तुझ्या गाणं उदार केलास मारुती, अशी कथा म्हणले सुसेन आमच्या मात्र ऐकू लागले, सुसेन बोल लागले.
वानर मांदी समवेत पीडिता उपवासी समस्त तुवा नेवती निवारात केले तृप्त फळे जडे.
हो हो जळले. मग काय झालं म्हणले महाराज, ज्यावेळेस आम्हाला सीतेला सीतेला स्थिती सुधी कराय पाठविले म्हणले म्हणले त्यानंतर म्हणले आता धडकं होऊन लागलं, काही खायला मिळेना, पाणी मिळेना, काय करा व्याकुळ झालो. झाले त्या मारुती तुला काय केलं म्हणले काय युवरामध्ये महाराज हेमा राहत होती, त्या हेमेच्या युद्रात नेऊन म्हणले महाराज आम्हाला शेपटीत बांधून आमच्या ताकद नव्हती म्हणले मध्ये झाला, मग आता शेपटीत बांधून म्हणले महाराज आमचे तिथं जळमळ पाणी पाजून हेमेच्या युवरात नेऊन म्हणले आमची तृप्त केली हनुमंतराय, असा सुसेन मारुतीला बोल लागले.
विवरे सहित हेमा तुवा उद्धरली वीरोत्तमा, समुद्र तरी प्लवंगना मरण धर्मा चुकविले.
हो बर कविले काय सांगा म्हणले महाराज त्या युवरात नेऊन म्हणले आमचा म्हणले महाराज तृप्त केले, हेमा हेमेचा उद्धार केला. गेल्याच्या नंतर महाराज सीतेची सुधी लागना, एक महिन्याचा करार केलता, पुन्हा म्हणले वापस जायना, काय करा मरण धर्म म्हणले महाराज. एक संपत्ती म्हणले बिन पकातात म्हणले महाराज अरुणाचा भाऊ ते म्हणले महाराज त्या ते म्हणले युवरामध्ये आला. आल्याच्या नंतर म्हणले महाराज आम्ही मरण द्यायला तयार झालो. गेल्याच्या नंतर म्हणले बिन पकातात म्हणले तुम्हाला खातो मरतो म्हणून आता तिथं म्हणले आमचा उद्धार केला मारुती, अशी कथा तुम्ही सांगितली.
पांखे विन मासाचा गोळा संपात ती उधरला की हेळा, शुद्धी लावून त्या कळा समुद्र जळा करमिले.
कुणीच राहिलं का मला कर्मी येले. ऐक म्हणले महाराज त्या युवरामध्ये गेलो, गेल्याच्या नंतर जीव द्यायला तयार झालो, हे म्हणाला त्याचा उद्धार केला. केल्याच्या नंतर मग एक संपत्ती म्हणले महाराज जटायूचा भाऊ होता, हा म्हणले मग आकाशामध्ये शक्तीच्या बळानं म्हणले महाराज गेलो होते, त्याचे पंख जळून गेले होते. राम भक्त आले, आल्याच्या नंतर महाराज त्या पंख फुटतात, त्याचा म्हणले त्यांना त्या संपत्तीने म्हणले सुधी सांगितली, सांगितल्या म्हणले आमचं मरण धरण चुकिलं, आम्ही स्थिती सुधी घेऊन आलो. हनुमंतराय एवढी कथा हा म्हणजे सुग्रीव बोलू लागला.
छायाग्र राक्षसी तिने सकळाशी गिळलाशी काळी झोपटोनी वेगेशी दुष्ट राक्षसी मारिले.
हो. अहो सत्यकामाला इग्नच येऊ द्यायला लागले. छायागिरी राक्षसी देवदानाची माता मानले महाराज आजी मातृची आजी आजी असल्यामुळे छायागिरी छाया पडलं की म्हणले अक्षर केलं की म्हणले महाराज करंट तसे आपल्याला धरतंय तसं म्हणले महाराज ती छायागिरी आकाशाने तुम्ही ओढून घेत होती, त्या त्या म्हणले तिचा उद्धार केला. असा हनुमंतराव तुम्ही पराक्रम केला, आ समुद्रावर जाता आळी असा सुसेन बोलू लागला.
सुरसा दानवाचा माता न मारुनी गेलीशी परता पाय देऊन या पर्वतामाथी तोही तत्वता उद्धरिला.
हा गेला परता. असं म्हणले छायागिरी राक्षसीन म्हणले तिचा म्हणले महाराज तिचा उद्धार केला. केल्याच्या नंतर पुढे म्हणले पर्वत आला, भक्ताचं म्हणले दर्शन व्हावं म्हणून आता म्हणले विश्रांती घ्यावा म्हणले हनुमंतराव त्या पर्वताचा पाताळात गेला. गेल्याच्या नंतर एवढा म्हणले हनुमंतराव म्हणले पराक्रम तुम्ही केला. आल्या त्यानंतर काय झालं?
अति दुस्तर समुद्र तीरा तुझा पराक्रम कपिंद्रा जाऊन या परतीरा केले चरित्रा ते
तीरा बरं ते ऐका ऐक म्हणले हनुमंतराव एवढा म्हणजे त्या कोसाचा सागर म्हणले महाराज समुद्र पलीकडे काठाला गेला. गेल्याच्या नंतर महाराज पलीकडे काठाला गेला. आमच्या आणि महाराज झोप गेला आला काय म्हणले नाही नाही म्हणले महाराज. मग ते म्हणले महाराज तिथं पलीकडे म्हणले पडलंकामध्ये बहीण म्हणले रावणाची राहत होती. त्या म्हणले पडलंकेमध्ये काय काय पराक्रम केला ऐक म्हणले मारुती सांगतो.
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र महाराज की जय.
राजा की जय. या महाराज
बाबा.
वाचक विष्णुकांत लिमलेकर राहतील व सूचक पंडितराव लिमलेकर राहतील.
या मा पंडित मा धन्य धन्य आज भेटले हो माणसं आम्हाला. या मा पंडित.